विदर्भात सध्या सूर्य आग ओकताना दिसतोय. त्याकरता उपराजधानी नागपुरातील महावितरण विभागाने पॉवर स्टेशनमधील ट्रान्सफॉर्मरला चारही बाजूने कूलर लावून थंड ठेवण्याची योजना आखली आहे. सूर्याच्या तापमानामुळे ट्रान्सफॉर्मरमध्ये हीट ट्रिप होऊ शकते किंवा ट्रान्सफॉर्मरला आगही लागू शकते. त्याकरता महावितरण विभागाने काळजी घेत शहरातील प्रत्येक सबस्टेशनवरील ट्रान्सफॉर्मरला सकाळपासून ते सायंकाळपर्यंत कूलर लावून थंड ठेवलं जात आहे. कृषी पंपांना जलमीटर बसवण्याची सक्ती रद्द करा, वाढीव पाणीपट्टी मागे घ्या, वाढीव रक्कम शेतकऱ्यांच्या सातबारावर नोंदणी करण्याची प्रक्रिया थांबवा यासह अन्य मागण्यासाठी इरिगेशन फेडरेशनच्या वतीने महामार्ग रोको आंदोलन करण्यात येणार आहे. शिरोली पुलाची येथील पंचगंगा नदी पुलाजवळ महामार्गावर हे आंदोलन आमदार अरुण लाड, आमदार सतेज पाटील, डॉक्टर भारत पाटणकर, संजय बाबा घाटगे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात येणार होते. यापूर्वीही पंपधारकांच्या प्रश्नावर अधिकाऱ्यांची बैठक झाली, मात्र यावर ठोस निर्णय झालेला नाहीये. राज्यात ऊन पावसाचा खेळ पाहायला मिळतोय. कुठे पावसाची हजेरी दिसतीये तर कुठे उन्हाचे चटके बसतायत. पुढील 4 दिवस राज्यातील अनेक भागामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे, तर कुठे उष्णतेच्या लाटेचा अलर्ट देण्यात आलेला आहे. मुंबई, ठाणेसह पालघरमध्ये आज पावसाची शक्यता आहे. याशिवाय पालघर, रायगड आणि रत्नागिरीमध्ये देखील पावसाची रिमझिम पाहायला मिळेल. या भागामध्ये पुढील 4 दिवस पावसाची शक्यता कायम आहे. मे महिना संपत आला तरी देशाच्या अनेक भागामध्ये उन्हाचा कडाका कायम आहे. देशभरातील तापमान विक्रमी पातळीवर गेलं असून त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. यंदा तापमानाचा पारा कमालीचा वाढल्याचं दिसतंय. मे महिन्यामध्ये तर उन्हाच्या झळा भलत्याच वाढल्याचं जाणवत आहे. देशासह राज्यामध्ये अनेक ठिकाणी तापमान 40 अंशाच्या पुढे गेलेलं आहे. मुंबई विद्यापीठाच्या कलिना येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यार्थी वसतिगृहाच्या कॅन्टीनमधील अस्वच्छता आणि सुमार दर्जाच्या खाद्यपदार्थामुळे विद्यार्थ्यांना होणाऱ्या मनस्तापाची मालिका अजूनही सुरूच आहे. सोमवारी रात्री येथे एका विद्यार्थ्याच्या खिचडीमध्ये माशी सापडल्याचा प्रकार उघडकीस आला. विद्यापीठातील वसतिगृहामध्ये विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या जेवणात कधी झुरळ तर कधी डास खाद्यपदार्थामध्ये आढळून येणे ही जणू इथली नित्याची बाब झाली आहे. मुख्य म्हणजे याबाबत हॉस्टेलच्या प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही काहीच फरक पडलेला नाहीये.
आषाढी वारीमध्ये सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांना शुद्ध आणि मुबलक पाणी पुरवठा व्हावा यासाठी जिल्हा परिषदेने आतापासूनच नियोजनाला सुरुवात केलेली आहे. त्यासाठी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या असून अंतिम नियोजन, खर्च, टँकरची संख्या याबाबत नुकताच जिल्हा परिषदेच्या सीईओ मनीषा आव्हाळे यांनी आढावा घेतलाय. सलग दुसऱ्या दिवशी नाशिकमध्ये बनावट नोटा सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. काल अंबड हद्दीमध्ये 23,500 रुपयांच्या बनावट नोटा सापडल्या, तर आज नाशिक रोड भागामध्ये 10,000 रुपयांच्या नोटा सापडल्यात. नाशिकमध्ये बनावट नोटा छापणाऱ्यांचं मोठं रॅकेट असण्याची शक्यता वर्तवली जाते. पाथर्डी तालुक्यातील शिरपूर येथील श्रीकृष्ण गोशाळेमध्ये बिबट्याने रात्री धुमाकूळ घातला. गोशाळेतील गायींवर रात्री उशिरा बिबट्याने हल्ला केलाय. गायीवर केलेल्या हल्ल्याचा सीसीटीव्ही व्हिडिओ व्हायरल झालाय. तर 23-24 या एका वर्षामध्ये 3381 जनावरं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये ठार झाली आहेत. Pune प्रभात रोड कमला नेहरू पार्कजवळ एका इमारतीमध्ये आग लागली होती. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाची 3 वाहनं घटनास्थळी दाखल झाली होती. आग विझवण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. उत्तर आणि मध्य भारतामध्ये उष्णतेची तीव्र लाट पसरली आहे. दिल्लीचं तापमान 49.9 अंशावर तर राजस्थानमध्ये पारा 50च्या पुढे गेलाय. वर्ध्यातील देवळी औद्योगिक वसाहतीमधील संगम स्टील परिसरामध्ये एकाच दिवशी 2 तरुणांचा मृत्यू झाला असून त्यांच्या मृत्यूचं अधिकृत कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. दोन्ही तरुण कंत्राटी पद्धतीने संगम स्टीलमध्ये कार्यरत होते. घटनेची तक्रार देवळी पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचून मृतदेह शवविच्छेदनाकरता देवळीच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवण्यात आले आहेत. प्राथमिक अंदाजानुसार उष्माघातामुळे मृत्यू झाल्याचा पोलिसांचा संशय आहे. भिवंडीमध्ये महानगरपालिका नालेसफाईचा विषय दरवर्षी चर्चेचा ठरलेला आहे. यावर्षी पावसाआधी नालेसफाईसाठी काही दिवस उरलेले असताना काही ठिकाणी नालेसफाईला सुरुवात झाली आहे. यावर्षी ठेकेदारांनी कामगारांना कोणतीही सुरक्षा कवच न देता नालेसफाई मजुरांकडून काम करून घेत आहेत. डॉक्टर राजेश डेरे यांची नायर रुग्णालयामध्ये बदली करण्यात आलेली आहे. डेरेंच्या गाडीच्या धडकेमध्ये महिलेचा मृत्यू झाला होता. ही घटना लपवून ठेवण्याचा त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणात अटक होऊन पोलिसांकडून जामीन मिळाला होता.
नाशिक जिल्ह्यातील आदिवासी पट्ट्यामधील पेठ तालुक्यामधील जनतेला भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागत आहे. सर्वात जास्त पाऊस या तालुक्यामध्ये पडत असला तरी उन्हाळा सुरू होताच या तालुक्यामधील जनतेला पाण्यासाठी वणवण भटकावं लागतंय. पेठ तालुक्यामधील काहंडोळपाडा या गावातील सार्वजनिक विहिरीवर पाण्यासाठी महिलांची पुरुषांची पाणी मिळवण्यासाठी गर्दी होते, तर रात्रीच्या वेळेस सुद्धा महिला हंडाभर पाण्यासाठी विहिरीवर धाव घेत पाणी मिळवण्याचा प्रयत्न करत असल्याचं दृश्य सध्या पाहायला मिळतंय. Pune पोर्शे अपघात प्रकरणी नवीन नवीन घडामोडी समोर येत आहेत. विशाल अगरवालच्या सांगण्यावरूनच रक्त चाचणीमध्ये फेरफार केल्याचं पोलीस तपासामध्ये आता उघड झालंय. विशाल अगरवालने डॉक्टर अजय तावरेला त्या रात्री 14 वेळा फोन केले होते. फेरफार करण्यासाठी मोठा आर्थिक व्यवहार देखील झाला असल्याचा पोलिसांना संशय आहे. अल्पवयीन आरोपीच्या रक्ताच्या नमुन्यामध्ये फेरफार केल्यानंतर ससून रुग्णालयामध्ये doctor Pallavi Saple, doctor Gajanan Chavan, doctor Sudhir Chaudhari यांच्याकडून काल चौकशी करण्यात आली. ससूनमधील चौकशी समिती आज राज्य सरकारला अहवाल सादर करण्याची शक्यता होती. जवळपास 8 तास ससून रुग्णालयाची चौकशी झाली आहे. वेदांत अग्रवालला 300 शब्दांचा निबंध लिहिण्यासह विविध अटींवर अवघ्या 15 तासामध्ये जामीन देणाऱ्या बाल न्याय मंडळाच्या सरकार नियुक्त सदस्यांची चौकशी केली जाणार. त्यासाठी महिला आणि बालविकास विभागाने समिती स्थापन केली आहे. या सदस्यांकडून अल्पवयीन मुलाला जामीन देताना कायदेशीर बाबींचं पालन झालंय का याची खातरजमा समिती करणार. समितीचे प्रमुख उपायुक्त दर्जाचे अधिकारी असणार. या जामिनानंतर देशभर संतापजनक प्रतिक्रिया आल्या होत्या. त्यानंतर या प्रकरणामध्ये वेगवेगळे खुलासे सुरू झाले. Pune येथे एका अल्पवयीन मद्यपी कार चालक मुलाने दुचाकीस्वार दोघांना धडक दिल्याने त्यांचा मृत्यू झाला होता. त्याचे पडसाद राज्यभरामध्ये उमटत आहेत. पुण्याच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार जिल्ह्यामध्ये देखील मद्यपी चालकावर कारवाईच्या सूचना पोलीस अधीक्षक यांनी दिल्या होत्या. त्यानुसार गेल्या 4 दिवसामध्ये 50 पेक्षा अधिक मद्यपी वाहन चालकांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. सर्वच पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अशा प्रकारची मोहीम राबवण्यात येते. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे आंदोलक मनोज जरांगे यांच्याविषयी 35 वर्षीय तरुणाने सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट केली होती. या रागातून जरांगेंच्या समर्थकांनी तरुणाला घरातून बाहेर काढत मारहाण केली आणि पोलीस ठाण्यामध्ये नेले. मध्यरात्री 12 वाजताच्या सुमारास छत्रपती संभाजीनगर येथील मुकुंदवाडी पोलीस ठाण्यामध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली. ऐश्वर्या रायच्या फोटोला अवघ्या 6 तासामध्ये 1.5 लाखांपेक्षा अधिक व्ह्यूज मिळाले आहेत. आपल्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवर ऐश्वर्या राय बच्चनने 4 फोटो शेअर केलेत. या फोटोंसह तिने कॅप्शनमध्ये हार्ट आणि क्यूट इमोजी शेअर केलेत.
जाहिरात फलकांचा अहवाल संभाजीनगर महापालिकेला आलाच नाही. अहवाल सादर करण्याची मुदत संपली. यावर महापालिका तातडीची बैठक घेणार आहे. जाहिरात फलक मालकांचा महापालिकेच्या नोटिशीकडे कानाडोळा केला जात असल्याचं बोललं जात आहे.